संगीत मानापमान हा मूवी जो आहे याचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. थोडाफार उशीर होत आहे मला ट्रेलर रिव्ह्यू बनवायला, परंतु हा मूवी कसा असणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, ट्रेलर रिव्ह्यू करूया. आता मूवीचा ट्रेलर बघितल्यानंतर आपल्याला थोडाफार प्लॉट समजतो की मूवीमध्ये नेमकं काय असणार आहे काय नाही. एक प्रकारे रिव्हेंज म्हणता येईल, बदला ज्या वैदेही परशुराम यांचं कॅरेक्टर आहे त्यांना घ्यायचा आहे कोणाकडून तर Subodh Bhaveंकडून. आणि कशामुळं काय हे तर तुम्हाला ट्रेलर बघितल्यानंतर तर समजतंच बघा. मी काय ट्रेलर एक्सप्लेन करत बसणार नाही की काय कथा असेल व काय नाही, परंतु एक जर मूवीचं ट्रेलर कसं आहे व कसं नाही प्रत्येक बाबतीत हे जर सांगायला गेलं तर आउटस्टँडिंग आहे मी असंच म्हणेल. भलेही ते चित्रपटाची प्रोडक्शन क्वालिटी असेल, जे ॲक्टर्स दिसत आहेत, मेन ॲक्टर्स सोडून जे बाकीचे देखील सपोर्टिंग ॲक्टर्स आहेत त्यांची जे कामं सांगायला गेलं, उपेंद्र लिमये असतील, निवेदिता सराफ देखील आहेत मला वाटतं, आणखी बरेच काही कलाकार आहेत बघा. आणि मेन म्हणजे की संगीत बघा, हा एक संगीतमय चित्रपट आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो म्युझिकल ड्रामा मूवी आहे असं याला म्हणू शकतो. आणि म्युझिक देखील खूप चांगल्या प्रकारचं या मू मूवीमध्ये आहे, म्हणजे गाणे तर खूप सारे असणारच आहेत बघा. आणि मेन म्हणजे की Subodh Bhave जे आहेत यांनी दिग्दर्शनामध्ये खूप वर्षानंतर एक चित्रपट आणला आहे असं आपण म्हणू शकतो. शेवटचा एक अविस्मरणीय राहिलेला त्यांचा चित्रपट आहे कट्यार काळजात घुसली, जो की आतापर्यंतचा मराठीतील हायेस्ट ग्रॉसिंग मूवी आहे. आणि तशाच प्रकारे काहीतरी ते या चित्रपटातूनही करून दाखवतील अशा सर्वांनाच अपेक्षा आहेत. सर्वांनाच काय तर मलाही अपेक्षा आहेत की हा चित्रपट नक्कीच काहीतरी वेगळं थोडंफार करून दाखवेल म्हणून. तर ट्रेलर पाहायला जर गेलं तर आउटस्टँडिंग दिसत आहे बघा, प्रोडक्शन क्वालिटी भारी आहे, सर्व गोष्टी भारी दिसत आहेत. आता शेवटी एवढं बघणं आहे की चित्रपट रिलीज झाल्यानंतर नेमका मूवी आहे कसा व कसा नाही. तुमचं मतही नक्की या मूवीबद्दल सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला व कसा नाही. Thank you.